काय म्हणते मंजुळा, आली का सून? येते म्हणत होती ना तू, आली काय? काय यावाचीच आहे? आली बाई समोताबाई, आली माई सून आली बापा आली. अन हातपाय धुतले अन स्वयंपाक करायला गेली बाई. स्वयंपाक केली, सगळ्याले जेवण दिलं आणि आता झोपली. 2 दिवसाचा प्रवास आहे ना बाई, 2 दिवसाच्या प्रवासानं आले ना, आता मग थकले ना सर, तर झोपले आहे बापा. आई म्हणे तुम्ही काहीच नको करजा म्हणे, मी उठन आणि सगळं करन म्हणे. हा हा चांगला आहे. झोपली आहे काय आता? मी पाहिली असती. पाहिजो ना रातच्यानं, पाहिजो ना, ये जो ना रातच्या, नाही तर मी तुझ्या घरी आणतो तिला रातच्यानं, त्या घरी आणतो मी तिला रातच्यानं, पाहून घेतो. मस्त आहे बापा, काय सून आहे माईवाली, भल्ली मस्त आहे, सगळं समजते तिले, तिले काही सांगा नाही लागत, असं करव तसं करव काही नाही, सगळं समजते तिले. हो चांगलं आहे, शिकली सवरली असं ना तुझी सून. तशा माया सुना शिकल्याच आहे म्हणा, पण थोडंसं नादानी करतेत बा. <laughs> आता काय जाऊ दे, खेड्यात गावातल्या होय ना, तर गावात आता गावातलं वातावरण कसं राहते, जास्त काही पाहायला भेटत नाही, काही लोक नाही, तर लोकांच्या चांगल्या चांगल्या गोष्टी कानावर पडत नाही, त्याच्यानं त्या जराशा म्हणजे बुद्धी त्याची कम आहे. बाकी मासुना बी काही कमी नाही. काय बुद्धी कमी म्हणतो समोताबाई, सुनाईले तुया बुद्धीच नाही आहे, जराही काही समजत नाही. ते मोठी तर मेंढीच आहे तिले, तर काय एवढी शिकली आहे म्हणता ना, लय शिकली आहे म्हणता ना मोठीवाली बिंदू, तर शिकली आहे ते, लय शिकली आहे ते, तरी पण तिच्यामध्ये समजदारी नाही बा. का डिलिव्हरी झाल्यावर कसं राहिलं पाहिजे, काही काय नाही समजत. मी सांगली तर काही नाही होत म्हणते, तर काय तुले सांगू, तिच्यापेक्षा तर काही गुन्हा माहीत सून पाय, तिला सांगाच नाही लागत काही, उलट ते मला शिकवते असं आई तसं आहे. चांगलं आहे ना, मस्त आहे, अशीच सून पाहिजे बा. आता माया हाय तशा हाय भेटले आता सून, आता काय करू मी, झालं. तू सून तुला चांगली भेटली ना, बरं ठीक आहे बाबा. हा, ज्याच्या कर्माचे फळ भेटते आपले आपले, तुझ्या नशिबात चांगली सून होती, माझ्या नशिबात नाही होती, झालं. पाहून परखून करा लागते समोताबाई, तुला पाहून परखून केलीच नाही, बस गरीबा घरच्या घेतली मागून, आपल्या लेवलच्या मागा लागते, आपल्या लेवलच्या, तेव्हा तर त्या सुना आपली बी कदर करते. मा नाही बाई, मा तिन्ही सुना गरीबा घरच्या आहे बाबा, गरीबा घरच्याच मागतली मी. मग पोराईले पसंत आली पोरगी पाहिली आम्ही, तिच्या घरची श्रीमंती गरिबी नाही पाहिली आम्ही, पोरगी पाहिली, पोराईले पसंत आली, झालं. मायबाप बी ते तिघीचे मायबाप साधे सुधे आहे, एवढे चर चर नाही आहे, म्हणून तर तुला आता असं भोगा लागते हो समोताबाई. हा इकडचा दिदार पाहा लागते, तिकडचा दिदार, तुयाच मागा एवढे तीन तीन सुना असून त्याच मागा सगळं. पण बाई मंजुळा एवढी गोष्ट आहे, हा काही बोलतीन चालतीन काही करतीन, पण मी कामाला हात नाही लावत, सरे कामं त्याच करते, स्वयंपाक त्याच करते. आता काम बाई आहे म्हणा, पण स्वयंपाकाला मी जरासा हात नाही लावत, मला मी माझ्या जेवण वाढून घेत नाही, पाणी तर घेत नाही मी, त्याच आणून देते मला पाणी. आपली बल पलंगवर चुपचाप बसली राहतो, एवढ्या मस्त आहे माणसूना, बोलत नाही का सासू काऊन नाही करत म्हणून, त्याच करून घेते वाढण घे सर. आणि त्याचे लेकरं त्याच पाहिजे, मला म्हणतही नाही का सासूबाई पहा आत्याबाई पहा, त्याच पाहिजे. मी मस्त मोकळी, काय कामाचं. हं ठीक आहे मग आणजो त्या सुनीले संध्याकाळी. हो संध्याकाळी जेवण की झाल्यावर आणतो मी तुझ्या घरी मा सुनीले. पाहिजो मग तिचं बोलणं चालणं पाहिजो किती मस्त आहे. हो हो आणजो. माय व ललिता,
काऊन आता बाई काय झालं? हो जा आणलं भजा झाडू लावतो.
खरी बोलते ते मंजुळा, खरी बोलते ते. त्या सुनाईले म्हणते बुद्धीच नाही आहे, ते खरी बोलते. हा
काऊन आता बाई झाडू लावून राहिली मी, झाडझूड करून राहिली संध्याकाळची, याच्यात बुद्धीचं काय काम आलं?
संध्याकाळची झाडू कधी लावत असते? 6 वाजता, 5:30 6 वाजता संध्याकाळची झाडझूड करून घेतली पाहिजे. आता किती वाजले? 7 वाजले. संध्याकाळचे 7 वाजले आणि 7 वाजता तू घराले झाडून राहिली. समजते तुला जरा सगळे? आहे दिमाग नाही आहे?
झाडलं होतं आता बाई, 5:30 वाजता झाडलं होतं. अजून कचरा झाला, लेकराईनं अजून कचरा केला, धैर्यानं काही काही खाल्लं इथं मुरमुरे गीत सांडून ठेवले. कचरा झाला तर तसंच खराब राहू देऊ का गंध गंध, म्हणून म्हणतो थोडंसं झाडून काढतो. झाडून राहिली होती मी.
एवढंही माहित नाही का तुले? लहानपणापासून कोणच सांगितलं नाही का? त्या कानावर कोणच गोष्ट कोणतीच कोणाचीच गोष्ट पडली नाही काय की 6 वाजताच्या नंतर घराले झाडझूड नाही करायचं, घराले झाडू नाही लावायचं, 6च्या नंतर घराले झाडू नाही लावायचा, घरातली लक्ष्मी जाते म्हणते. कानावर गोष्ट नाही पडली कशी पडणार आहे? हा तू गावातली होय, खेड्यातली होय. हा खेड्यामध्ये आहेच कोणते साजरे लोक? हा शिक्षे शिकले सावरले तर तुला ह्या गोष्टी कानावर पडन तुया.
आता बाई असं काही नाही का 7 वाजता झाडलं म्हणजे लक्ष्मी जाते, मेहनत करा तर लक्ष्मीच लक्ष्मी आहे. हे गोष्ट ऐकली मी, ऐकली आता बाई का 6च्या नंतर अंधार पडल्यावर घर झाडाचं नाही, अंगण झाडाचं नाही, झाडू लावायचं नाही, ऐकली गोष्ट. पण ते गोष्ट कशी होती?
तुला तर काहीच नाही समजत हो बिंदू. हा मोकळी फट राहतं. आता 4 महिन्याची पोरगी आहे, फक्त थंडी आहे, ते सुटर गिटर अंगात घालत जाय, ते बोळे गिडे लावत जाय कानाले कापसाचे, ते रुमाल गिमाल बांधत जाय. आणि गोष्टी सांगतो मला.
आता बाई ते जाऊ द्या, मुद्दा नाही तो आपला. तुम्ही झाडूचा मुद्दा केला ना, हे पा पहिलच्या जमान्याची गोष्ट होई, आताची नाही होई. हा हे पहिलच्या जमान्यात कसं लाईट नव्हती, लाईना नव्हत्या, घरामध्ये अंधार राहत होता, तर अंधार राहत होता तर काऊन असं म्हटलं गेलं होतं की झाडू नको लावा, अंधार झाला का झाडू नको लावा, काऊन? लक्ष्मी जाते म्हणून नाही की घरामध्ये आपलं काही किमती वस्तू पडल्या राहते, काही पैसे पडले राहते, तर ते झाडण्यामध्ये कचऱ्यात गेले नाही पाहिजे बा. कचऱ्यात किमती वस्तू आपले पैसे गिसे पडले असले समजा तर गेले नाही पाहिजे झाडण्यामध्ये, म्हणून ते रातच्या वेळेस झाडू नाही लावत होते. असं कारण होतं ते, काही धार्मिक कारण नव्हतं त्याले.
असं हे कुठं शिकली तू?
मी काय शिकली नाही का आता बाई? काय मी काय अनपढ आहो काय? होय गावातली मी, खेड्यातली, पण काय मी अनपढ आहो? सारं समजते मला. काही नाही होत, 7 वाजताही झाडा तुम्ही, कचरा असला तर काही कचऱ्यातच राहन काय, कचऱ्यातच खान काय, लेकरं चालते आपले, लेकरं राहते तर कचऱ्यातच राहन काय, त्यानं तर अजून बिमाऱ्या वाढते. झाडलं होतं दिवसभर झाडतच राहतो आम्ही, आता कचरा झाला म्हणून ते ललिता झाडून राहिली, तुम्ही म्हणता का झाडू नका तसंच राहू द्या काय? हा गलत आहे, झाडा तुम्ही कधी बी झाडा, काही नाही होत.
हा असं ते तिची सून पाय, तिची सून ते मंजुळाची सून आली आहे शहरातली, शहरातून आली, दोघं आले, तिचं पोरग सून.
असं काय आता बाई? हा तिकडून भडकलं काय, भडकली काय आग? बरं मग ते सून चांगली असेल मग नाही?
अहो एक नंबर आहे तिची सून, काय म्हणतो तू? हा सांगते ते माई सून अशी माई सून तशी. हा मस्त सून आहे तुम्ही. हा ठीक आहे ना आत्याबाई, त्याची सून त्याईले मुबारक. आम्ही काय लयच बेकार आहो काय? नाही बेकार नाही आहात तुम्ही, पण तुम्हाला समजत नाही काही. कधी काय करायला लागते तर मीरा सांगाच लागते, तिच्या सुनीला सांगा नाही लागत म्हणते. एवढी साजरी तिची सून आहे. जा लागन बरं पावाले, किती साजरे आहे तर. कायले जातं पावाले, तेच आणतो म्हणे संध्याकाळी सुनीले. मंजुळा म्हणे जेवण गी झालं म्हणजे आणतो म्हणे. आता करा पटपट स्वयंपाक करा, आपण बी जेवण खाऊन करून बसू, पाहू तिच्या सुनीची गोष्टी ऐकू. करा पटपट स्वयंपाक पाणी फटकन, जेवण खाऊन झालं म्हणजे 8 वाजता आनंद ते आपल्या घरी. हो हो आत्याबाई पाहू कशी सून आहे तर. चला बापा पटकन, मी एवढं झाडून घेऊ काय राहू देऊ? झाडून घे ललिता, तेवढं झाडून घे, धीरे इकडे तिकडे चालत राहते काही तोंडा गिंड्यात टाकून घे, तेवढं झाडून घे. मग तसंच ना बिंदू ताई, तेच तर म्हणते मी. मी एवढं झाडून घेतो, तुम्ही भात गीत मानून घ्या पटपट स्वयंपाक करून. सुनबाई येते ना तिची, पाहू ना कशी आहे तर. हो पाहू ना.
मंजुळा झाला स्वयंपाक? ते मग वाढ जेवाचं वाढ मले, मी जेवण करून घेतो. तुला तर माहित आहे ना मी 7 वाजता जेवण करून घेतो. वाढली नाही तू अजून माझ्यासाठी? आण आण वाढून आण, मी जेवण घेतो.
आता म्हणतो सुनबाई आली तरी मी स्वयंपाक करू काय? मी म्हणत होती का ते स्वयंपाक करन बा, तर मी थांबली. ते तर झोपूनच आहे अजून बी.
काय अजून बी आतापर्यंत झोपूनच आहे का? कैलास कैलास उठला का? कुठं गेला तो?
थोय झोपूनच आहे. 2 वेळा उठवली मी, उठले नाही. रातभराचा 2 दिवसाचा प्रवास झाला म्हणे, आम्हाला झोपू द्या म्हणे. हा मी 10 वाजता उठून जेवण करन म्हणे, असा म्हणे कैलास बी आणि ते कावेरी बी. हा मी वाट पाहून राहिली, उठन स्वयंपाक करन, उठन स्वयंपाक करन.
हो, मग आता त्याच्या आहे माया बी टाइम टेबल बिघडवतो का तू? कर आता पटपट स्वयंपाक 8 वाजेपर्यंत. 8 वाजेपर्यंत स्वयंपाक कर आणि मग जेवायला दे पटकन. ते जेवत बसू माया बी ते 10 वाजेपर्यंत.
थांबा मी एक वेळा तिला आवाज देतो, उठते काय तर करते का स्वयंपाक, तर मग मी करून घेतो.
ओ हो यार, शिट यार, काय झालं यांना? का अशा वागतात या? काय एवढं वागणं या जग्ग्यान जग्गा वंडड आहे. हा आराम का नाही करू देता या? यांना समजत नाही का? यांना जरा जरा पण समजत नाही का की 2 दिवसाचा प्रवास आहे आमचा, आराम केला करणं आमचं खूप गरजेचं आहे, जरुरी आहे. का यांना समजत नाही? 10-10 3-3 वेळा 3-3 वेळा आवाज देतात, आवाज देतात, कशासाठी माहिती नाही.
कैलास, कावेरी, संध्याकाळ झाली, संध्याकाळ झाली म्हणतो, स्वयंपाक करायचा आहे म्हणतो. कावेरी
संध्याकाळ झाली, स्वयंपाक करायचा आहे तर करा ना, करा ना, तुम्ही करा ना स्वयंपाक. मला कशाला त्रास देताय तुम्ही? का मला आराम नाही करू देताय का? माझं मरण पाहता का? मरू का मी?
अरे यार कावेरी, तू का ओरडत आहे ग? का ओरडत आहे तू? झोपू दे ना मला, झोपू दे ना. कशाला ओरडत आहे एवढी? झोप ना तू पण. तुला नाही का थकान आली? तू नाही का थकली?
हो का? माझं ओरडणं दिसलं का तुला? आणि तुझी आई एवढी ओरडत आहे, 3-3 वेळा ओरडत आहे, दरवाजा वाजवत आहे, तिला एवढा पण मॅनर्स नाही का त्यांना की पोरग सून रूम मध्ये असल्यावर आपण आवाज द्यायचा नाही? एवढं पण मॅनर्स नाही का त्यांना? त्यांना बोल ना तू, काहीतरी बोल ना त्यांना, मला का बोलतोस?
हाट यार, म्हणून मी इथं येत नाही. आईच माग लागते नुसती. पण जा करा काहीतरी, मी झोपतो बा.
कैलास बघणार आहे, मला आराम नाही करू देत ना तुझी आई. बोल ना काहीतरी, बोल ना माझ्यासाठी तरी, बोल ना काहीतरी तुझ्या आईला. तीन तीन वेळा दरवाजा वाजवते, कावेरी कावेरी करते.
कैलास, कावेरी संध्याकाळ झाली म्हणतो, स्वयंपाक नाही करायचा आहे का?
आता गेली माई तडपायातली डोक्यात. आई.
आले का, उठले का? हा पाय कैलास, कावेरी बेटा संध्याकाळी झाली ना, एवढं संध्याकाळी वरी नाही झोपा लागत बेटा. आता उठ आता कैलास, तोंड घे धुये, आता चहा घे, मान मान म्हणा कावेरीले, स्वयंपाक घे ठेव म्हणा आता. हा
आई, हे पद्धत राहते काय? अशी पद्धत राहते काय उठवाची? दरवाजा वाजून राहिली खट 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 खट. सोनी पोराचा दरवाजा वाजवा लागत नाही एवढी तुला समजत नाही का आई? हा, काहीच नाही समजत का? बिलकुल अशी मनबुद्धीच राहिली का तू? वाजून राहिली खटखट खटखट दरवाजा, आवाज देऊन राहिली. हा, मी पहिलेच आम्ही सांगितलं तुला 2 दिवसाचा प्रवास आहे, झोपू दे, आराम करू दे, तर तेवढी तुला तुझ्या डोक्यात धसून नाही राहिलं का? गोष्ट धसून नाही राहिली का? आवाज देऊन राहिली, 10-10 वेळ आवाज देऊन राहिली. स्वयंपाक करायचा कर ना तू.
मी करू स्वयंपाक? कसा बोलतो राकेश? सुनबाई आल्यावर बी स्वयंपाक मी करू? झोपले ना दिवसभर तुम्ही, मी आज दुपारी मी आज स्वयंपाक केला. आम्ही म्हणलं थकून आले असन, आता दिवसभर झोपले ना तुम्ही, निघलीच नाही का थकान? आता स्वयंपाक गिपाक करायला लाव ना तिले, तिले स्वयंपाक कर म्हणतो आता कावेरीले. हा मग अजून झोप जा लागन तर रातभर.
<laughs> मी स्वयंपाक करू? आ मी कधी स्वयंपाक केला नाही. माझ्या घरी बाई आहे, माझ्या घरी स्वयंपाकाला भांडे झाडू सगळ्याला माझ्या घरी बाई आहे. मी स्वयंपाक करत नसते. आणि इथे मी स्वयंपाक करायला आली काय? मी स्वयंपाक करू? काहीतरी बोलता का? मी स्वयंपाक कधी करत नसतो.
तिथं असन बाई, आता तिथं नसन करत तू एकटे राहता. आता इथं सासू सासऱ्याच्या घरी आली ना कैलास, जरासही समजावलं नाही काय येताना का आई संग कसं बोलायचं, बाबा संग कसं बोलायचं, हा स्वयंपाक करायचं, कामं करायचं, इथं तर कर. आता काय मीच मी करू काय? जरासं एक दिवसासाठी, 2-8 दिवसासाठी येता तर इथं तर जरासं स्वयंपाक करायला लावत जा.
आई, ते स्वयंपाक तिनं कधी केला नाही, ते स्वयंपाक करणार नाही. तू स्वयंपाक कर, तिच्या मागं लागू नको.
हो ना, तेच तर म्हणते मी. हा खूप आहे मोठं काम करताय, जबरी आहे तुझी आई तर. हा सासूबाई कशा आहात तुम्ही? मस्त आहात तुम्ही तर. मी स्वयंपाक करणार? <laughs> मी? हा मी लोकांचे न्याय करते आणि मी स्वयंपाक करू का? हा स्वयंपाक मी करा तुम्ही, तुमचं तुम्ही करायचं असेल तर. आणि आता चांगला स्वयंपाक करा. सकाळी एकच भाजी पोळी बनवली तुम्ही, आता मला चालणार नाही तसं. भाजी पोळी डाळ पापड सलाद सगळं पाहिजे मला.
मंजुळा कर तू स्वयंपाक, तू स्वयंपाक कर. आपलं नाणं खोटं आहे, आपलं नाणं खोटं असल्यावर आपण काही करू शकत नाही. कर तू स्वयंपाक कर पटापट, पाहू समोरचा.
आणि हो स्वयंपाक करा आणि इथे ठेवून द्या काय, आणि जेवण करा आणि पटकन आपलं काम करा चुपचाप. आम्हाला बिलकुल त्रास देऊ नका दोघं पण. आम्ही 10 वाजता जेवण करा, आम्ही 10 वाजता जेवण करत असतो आम्ही. काय
10 वाजता? बापा बापा, आमची तर अर्धी झोप चालली जाते बापा 10 वाजता. हे कोणतं जेवण आहे 10 वाजता?
आई, आम्ही हाव तसं हाव, आमची दिनचर्या तशीच आहे. आम्ही सकाळी 9 वाजेपर्यंत झोपलो राहतो, 9 वाजता उठतो, 10 वाजता नाश्ता करतो, 11 वाजता ऑफिसला जातो, तिकून येतो 9 वाजता आणि 10 वाजता आम्ही जेवण करतो आणि 12-1 वाजता आम्ही झोपतो रातचे.
वा रे वा, बरं आहे. 10 वाजता 1 वाजता झोपता, 9 वाजता उठता. हा बापा बापा, करा बापा जे करायचं. बोललं तर ही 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 करते, दात काढते. जा झोपा तुम्ही, करतो मी स्वयंपाक, जेवून घेजा. कधी बी रात अर्ध्या राती जेव्हा मला काही लेन देण नाही.
ताई, त्या मंजुळा काकूची सून मी पाहिलं तिले, जेव्हा आले का नाही तिकून येत होते ना, तर मी पाहिलं त्याले. बापा बापा ताई, ते वेस्टर्न ड्रेस राहते का नाही तेवाले घालते ते, आणि या टांगा पुरे दिसते पांढऱ्या पांढऱ्या फट. अमाय हो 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 काजल, आता आपल्या सासूबाई तिचीच गोष्ट करत होत्या, आपल्याला आम्हाला मला ताने मारत होत्या. आणि बिंदू ताईले तिची सून किती चांगली आहे, सगळं समजते तिले, तुम्हाला तर काही समजत नाही, मी झाडू लावतो तिथे काऊन झाडू मारतो म्हणे, तिचीच गोष्ट सांगत होती बापा. चालता का मग पावाले? हा हो बिंदू ताई, चालता का पावाले? कसे कपडे घालते तर स्टँडर्ड असं मग ते तर नाही दिसायला कशी आहे हो काजल, सुंदर आहे का? आपल्यापेक्षा सुंदर असं नाही? हो ना ताई, सुंदर आहे ना, आपल्यापेक्षा सुंदर आहे, बायकट आहे, अशी बायकट आहे, पांढरा पांढरा चेहरा आणि असं वेस्टर्न राहते का फक्त एकच फराक, मग बाकी काही नाही ते. आणि हातात पर्स होती मोठी, उंच टाकीची सँडल होती, पुरे पाय दिसे टोंगऱ्यापासून. आणि हा सुंदर आहे, स्टँडर्ड आहे, लय शिकली सवरली असं गड्या ती. हा शहरातली होय ना हो, शहरातल्या पोरी तशाच राहते, तसेच कपडे घालते.
आ झाल्या काय अजून एका ठिकाणी जमा बकऱ्या चराले? हा काय करून राहिल्या हो तिघे जणी एका ठिकाणी चुबुर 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 चुबुर?
आता बाई, आता बाई इकडे या.
काय ले बोल ना तिथूनच.
या तर या ना जवळ. काय
काय होय?
आता बाई तुम्ही म्हणे ना त्या मंजुळा काकूची सून भल्ली चांगली आहे, भल्ली सगळं समजते तिले, मग तिले हे बी नाही समजत काय आता सासरवाडी होय नाही तिची, सासरवाडीत आल्यावर साडी घाला म्हणून साडी घालून नाही आली म्हणते ते.
काय बोलतो, साडी घालून नाही आली तर काय घालून आली मग ते तशीच आली काय? <laughs>
<laughs> नाही ना आता बाई, तुम्ही बी भल्ल्या मजा की आहे बा, तशीच नाही आली ते, फराक घालून आली म्हणते, एकच फराक फक्त, लहान लेकरं कसे एकच फराक घालते आणि मग टोंगड्यापासून पाय उघडेच राहते तसं.
हा लेकरावानी कपडे घालून आली, साडी घालायला पाहिजे होती मग तर. कोणी दुसरी असन, मंजुळा तर गाडी सांगून राहिली माया सुनेला सगळं समजते, माय सून एवढी चांगली आहे, अशी आहे तशी आहे, आणि तिले तेवढं नसन समजत का? समजते, हुशार आहे, तुमच्यापेक्षा हुशार आहे तिची सून, सर समजते तिले. दुसरं कोणी पाहिलं असन तुम्ही?
म्या पाहिलं ना आई, म्या पाहिलं, त्याचीच मंजुळा काकूचीच सून होय, असे फराक घालून आले आणि टोंगड्यापासून पुरे पाय वेगळे उघडे होते, म्या पाहिलं ना.
असं काय? थांब बरं, आता येईन म्हणे ते, आनंद म्हणे आता 8 वाजता येईन म्हणे, पाहू मग साडी घालली राहीन का काय घातला राहते तर मग सांगतो ना तिले का त्या सुनीले सगळं समजते, ते एवढंही नाही समजलं काय म्हणून.
आत्या बाई चांगलं बोल जा. तुमच्या सुनीले असं तसं म्हणते, आम्हाला असं तसं बोलते ते. तिची सून लय चांगली आहे, चांगलं बोलजा तुम्ही.
हा वकिली नको झाडू इथं घे, एका ठिकाणी गोडका उभे नका राहू. चला काम करा. स्वयंपाक झाला काय? झाला असं स्वयंपाक तर वाडा. ते कुठं गेले मोहन मदन आणि राकेश हो आला?
फोन आला होता आई त्याचा, 10 मिनिटात पोचतोच म्हणे.
हो वाडा मग जेवाचा वाडा जेवून घेऊ, मग येते तिची सून, पाहू मग कशी आहे तर.